नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण यशवंतनगर येथील फ्रेंड्स ऑफ नेचर या ठिकाणी आहोत. ज्या खरं तर ज्यांच्या पुढाकारामुळे या ठिकाणी चित्रकला स्पर्धा झालेली आहे, ते आयोजक आत्ता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की त्यांनी कसं आयोजन केलं आणि कशी तयारी केली आणि पालकांचा किंवा मुलांचा प्रतिसाद कसा मिळाला. सर नमस्कार. अतिशय छान झाली या ठिकाणी चित्रकला स्पर्धा, काय सांगाल आपण?
मी असं सांगू शकतो की मी एक आव्हान केलं होतं व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा काही पेपरला पण मी दिलं होतं की असं असं चित्रकला स्पर्धा घ्यायची आपल्याला. तर इतक्या मोठ्या प्रमाणात ती हे होईल असं मला वाटलं नव्हतं, परंतु त्याच्यामध्ये जवळपास एक 75 मुलं सहभागी झाली आणि 75 मुलांनी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं मधमाशीवरती त्यांनी रेखाटलं, चित्र काढली. ही फार मोठी एक मला वाटते नवीन नवीन विचार त्यांना सुचले आणि मागच्या 4-5 दिवसातली ही घटना आहे, ते फार त्याच्यामध्ये झालेलं नाही.
नवीन नवीन विचार सुद्धा सुचले त्यांना.
4-5 दिवसामध्ये त्यांना जे त्यांच्या डोक्यात कल्पना आली की मधमाशी आपल्याला काय करू शकते, मधमाशी आपल्याला काय देते, मधमाशीचा फायदा काय होऊ शकतो, मधमाशी कुठं बसते, मधमाशी कुठं राहते, मधमाशीचं पोळं कसं असतं, या सगळ्यांची त्यांनी त्या चित्रामध्ये गोषवारा दिलेला आहे आणि खूप चांगली त्यांनी चित्र काढली. मला असं वाटतं की मधमाशी पालन ही एक काळाची गरज तर झालेलीच आहे. सध्या उद्योग म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि तरुणांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात यावं असं मला वाटतं, कारण महाराष्ट्रामधलं मधाचं उत्पन्न हे 1.38% आहे, जे आपल्या भारताच्या तुलनेने फार कमी आहे. तर महाराष्ट्राचं उत्पादन आपण साधारणपणे 10% गेलं पाहिजे आपण, अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी तरुणांनी याच्यामध्ये यावं असं माझी इच्छा आहे. तर नक्कीच मधमाशीची ही जी तरुण पिढी आहे, या तरुण पिढींना त्याच्याबद्दल कळलं आणि त्यांना खूप माहिती झाली, याच्याबद्दल मी खूप समाधानी आहे असं म्हटलं तर चालेल. मी स्वतः मास्टर ट्रेनर CBRTI पुणेचा काम करतो आणि भारताबरोबर जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांना प्रशिक्षण म्हणा किंवा गायडन्स देत असतो. धन्यवाद.
सर नमस्कार. आता 20 मे रोजी मधमाशी दिन आहे, त्यानिमित्ताने आपण 3 दिवस अगोदरच या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
नमस्कार.
साधारण किती स्पर्धक होते आणि नक्की कोणचं सहकार्य मिळालं, काय सांगा ना आपण?
मधमाशी दिन हा आपण 20 मेला दरवर्षी साजरा करत असतो. तर त्यानिमित्ताने ही 17 मेला मी आज इथे जागतिक मधमाशी दिनानिमित्त मुलांसाठी स्पर्धा घेतली होती, जी पहिली ते दहावीच्या मुलांसाठी होती आणि त्याच्यामध्ये 3 गट होते, पहिली ते चौथी, त्याच्यानंतर होता पाचवी ते सातवी आणि एक होता आठवी ते दहावी. अशा 3 गटांमध्ये ही स्पर्धा घेतली मी आणि त्याच्यामध्ये विषय मधमाशी हा एकच विषय दिला होता फक्त, बाकी काहीच नाही. मधमाशीवर तुम्ही काहीही काढू शकता. मग कुणी अगदी तिथे काही फायदे लिहिले, कुणी त्याचं ड्रॉइंग केलं, कुणी त्याचं पोळं दाखवलं, तर कुणी मधमाशा दाखवल्या, काय वाटेल त्या वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी ती त्यांची संकल्पना तिथे डोक्यात त्यांच्या जी होती ती इथं उतरवली असं मला म्हणायचे. आणि याच्यासाठी सहकार्य लाभलं ते म्हणजे डॉक्टर सोरटेंचं, ज्यांनी ताबडतोब हा हॉल उपलब्ध करून दिला. मिस्टर गजानन सुधाकर मोरे त्यांनी पण मदत केली मला लगेच. आणि जे महेश महाजन साहेब आहेत ते सध्याचे ह्या संस्थेचे मुख्य अधिकारी आहेत, तर त्यांनी पण ताबडतोब मला इथं ही स्पर्धा घेण्याच्या संदर्भात सांगितलं आणि खूप स्पर्धा चांगली झाली. खूप चांगली चांगली अशी मुलांनी काढलेल्या ज्या ड्रॉइंग आहेत त्या अफलातून होत्या, अफलातून, दुसरा एक शब्दच नाही माझ्याकडे, कारण इतक्या सुंदर ड्रॉइंग त्यांनी काढल्यात की आता नक्कीच त्याचा पुढे जाऊन त्यांना त्याच्या भविष्यात त्याचा फायदा होईल. आणि पुढे मी अशा वेगवेगळ्या स्पर्धा इथे कायम आयोजित करणार आहे. तर त्या संदर्भामध्ये मी सगळ्या तळेगावच्या सगळ्या मुलांना जी पहिली ते दहावी शिकत आहेत त्यांना सगळ्यांना मी आवाहन करतो आत्ताच की त्यांनी या पुढच्या स्पर्धेमध्ये नक्की त्याच्यामध्ये भाग घ्यावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
सर, मला आणखी एक प्रश्न आहे की समजा काही नागरिकांना मधमाशीविषयी माहिती किंवा मार्गदर्शन हवं असेल तर आपण त्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करू शकाल का?
हो.
किंवा आपण ते समजा आपल्या घरात आपण मधमाशी पालन करून त्यातून मध निर्मिती करून त्यातून काही उत्पन्न मिळू शकतो का?
हो हो, नक्कीच नक्कीच. त्याचं कसं आहे माहिती का, आपल्याकडे शहरामध्ये मधमाशी पालनासाठी डंकरहित मधमाशा ज्या म्हणतात त्या कमी मध देतात, परंतु चांगलं मध देतात. त्या खूप बहुमूल्य असं मध असतं ते. तर ते डंकरहित मधमाशा तुम्ही टेरेसवर पाळा, तुम्ही तुमच्या घरामध्ये पाळा, त्या काही करत नाहीत. तुमची छोटीशी फुलबागा असेल ते घरामध्ये किंवा गार्डन असेल छोटीशी, त्याच्यावरती सुद्धा त्या मधमाशा जगतात आणि त्याच्यापासून त्या मध तयार करतात. तर मला असं म्हणायचं की शहरातील लोकांनी सुद्धा मधमाशी पालन करायला काहीच हरकत नाही अशी माझी इच्छा आहे. तर नक्कीच त्याच्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि मधमाशीची भीती कमी होईल असं माझं स्पष्ट मत आहे. मधमाशीची भीती कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना, तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या मुलांना सगळ्यांना सांगा, घरच्यांना सांगा की मधमाशी आपल्याला त्रासदायक नाही, ते मधमाशी फायदेशीर आहे. उलट आपल्याला जे अन्न तयार होतं ते मधमाशीमुळे होतं आणि जे अन्न तयार होतं त्याच्यामुळेच आपण जगतो. आणि म्हणून बऱ्याच शास्त्रज्ञांनी असं लिहून ठेवले की मधमाशी ज्या दिवशी या पृथ्वीतलावर नष्ट होईल त्यापासून एक साधारणपणे 4 वर्षामध्ये पूर्णपणे पृथ्वीच्याही वरती सगळी माणसं नष्ट होतील, कारण माणसांना खायला मिळायचं नाही. धन्यवाद.
बरं, मला आणखी एक सांगा, समजा एखाद्याला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपला संपर्क नंबर आपण देऊ शकतो?
हां, माझा संपर्क नंबर मी घ्या, तुम्हाला ज्यांना ज्यांना माझा संपर्क नंबर पाहिजे त्यांनी घेऊ शकता. माझा संपर्क नंबर आहे 9822978488, 9822849798 88, 9822978488.
परत एकदा सांगा.